मतदानाच्या दिवशी मोटारीवर निवडणूक चिन्ह, संजोग वाघेरे यांच्या विरुद्ध आचारसंहिता भंगाची तक्रार. मतदानाच्या दिवशी उमेदवारांना मोटारीवर पक्षाचा झेंडा अथवा पक्षाचे चिन्ह लावण्यास मनाई असताना देखील मावळ मतदारसंघातील उमेदवार संजोग वाघेरे मोटारीवर त्यांचे मशाल हे निवडणूक चिन्ह लावून फिरत असल्याचे आढळून आल्याने महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणे यांच्या वतीने निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे आचारसंहिता भंगाची तक्रार दाखल करण्यात आली आहे. महाआघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील हे मोटारीवर मशाल या निवडणूक चिन्हाचे स्टिकर लावून मतदारसंघातील विविध मतदान केंद्रांना भेटी देत होते. हा मतदारांना प्रभावित करण्याचा प्रयत्न असून निवडणूक आचारसंहितेचा उघड उघड भंग आहे, असे निवडणूक निर्णय अधिकारी दीपक सिंघला यांच्या कार्यालयात देण्यात आलेल्या लेखी तक्रारीत म्हटले आहे. वाघेरे यांच्या मोटारीवर मशालीचे स्टिकर असल्याचे फोटो आणि व्हिडिओ देखील तक्रारीसोबत जोडण्यात आले आहेत. Bureau report, Sanwad Marathi live, Chinchwad.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.